Belgaonमध्ये पुन्हा एकदा कानडी संघटनांनी दिशाभूल करत मराठी भाषिकांना वेठीस धरण्याचा प्रयत्न सुरू केल्याचं समोर आलंय. बेळगावच्या बाळेकुंद्री इथं अल्पवयीन मुलीची छेड काढल्याप्रकरणी कानडी कंडक्टरला जाब विचारत मारहाण करण्यात आली होती आणि या प्रकरणी कंडक्टरवर पोक्सो अंतर्गत गुन्हाही दाखल झालाय. मात्र मराठी भाषिकांनी कानडी कंडक्टरला नाहक मारहाण केल्याचा कांगावा करत कानडी संघटनांनी चित्रदुर्गमध्ये Maharashtra एसटी बस आणि बस कंडक्टरला काळं फासलंय. या घटनेनंतर Maharashtra त असे पडसाद उमटले. प्रत्यक्षात कानडी कंडक्टरनं केलेला गुन्हा लपवण्यासाठीच कानडी संघटनांनी मराठी भाषिकांना टार्गेट केल्याचं दिसून आलं. या प्रकरणी सीमा भागातून तीव्र संताप व्यक्त केला जातोय.
हे दोन्ही सरकारचं कर्तव्य आहे. शेवटी मला माझ्या प्रवाशांचा सुरक्षा किंवा माझ्या ड्रायव्हर कंडक्टरची सुरक्षा माझ्या दृष्टीनं महत्त्वाची आहे आणि ती सुरक्षा मी देऊन बस तिथपर्यंत नेली. परंतु वारंवार जर अशा घटना घडत असतील तर आमचे शिवसैनिक काय हाताला बेड्या घालून बसतील का? हातामध्ये त्यांनी काय बांगड्या भरल्या आहेत का मला सांगा? हे वादविवाद होतच राहतील, त्यामुळे हे थांबवणं गरजेचं आहे.
जर वातावरण खराब करायचं नसेल तर हा प्रकार इथंच थांबला पाहिजे. दोन्ही राज्यातली त्या ठिकाणी कायदा सुव्यवस्था बिघडायची नसेल तर खऱ्या अर्थानं तुम्ही त्या ठिकाणी आवर्त घेणं गरजेचं आहे, कारण विनाकारण प्रत्येक वेळेला तुम्ही अशा काहीतरी व कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करता आणि खोटे गुन्हे आमच्यावर घातले जातात. त्यामुळं या घटनेचा मी निषेध करतो. पोलीस प्रशासनाने योग्य ती कारवाई त्यांच्यावर केलेली आहे, ते करतील अशी आशा करतो आणि या नीच प्रवृत्तीचा आणि त्या प्रवृत्तीचं समर्थन करणाऱ्या नालायकांचा मी जाहीर निषेध या ठिकाणी करतो.